नमस्कार मैत्रिणींनो, A.K. Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. नवरात्री अगदी 2-3 दिवसांवरच येऊन ठेपली आहे आणि आपण सर्व महिला नवरात्रीसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करतो, तर त्याच वेगवेगळ्या रंगांचे सुंदर उखाणे मी सादर करत आहे. नवरात्रीचा आहे दिवस, साडी नेसली नारंगी. नवरात्रीचा आहे दिवस, साडी नेसली नारंगी. रावांचे नाव उखाण्यात घेते, घेऊन सर्वांची परवानगी. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. रावांसोबत झाले माझे अरेंज मॅरेज. आकाशात दिसे इंद्रधनु सप्तरंगी, नवरात्री उत्सव साडी आहे साडी नवरंगी. आकाशात इंद्रधनु दिसे सप्तरंगी, नवरात्री उत्सव साडी नवरंगी. रावांचे नाव घेते या माळीला, रंग आहे नारंगी. नारंगी रंगाची साडी दुर्गा मातेला शोभली. नारंगी रंगाची साडी दुर्गा मातेला शोभली. रावांसाठी मी दागदागिन्यांनी सजली. या माळेला मातेला नेसवली साडी नारंगी. या माळेला मातीला साडी नेसवली नारंगी. रावांनी दिली मला गरबा खेळायला परवानगी. मैत्रिणींना उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.